मीरा नाचले काही लोकांना नाही नाचून दाखवलं मीराबाईंनी. त्यांनी त्यांची साधना मध्येच केली चार भिंतीच्या आत. तुम्ही काय उठलं का सुटलं, फक्त नाचा, फक्त नाचा. काय नाचायचंय? नाही नाचायचं. आपण काय करायचं? ऐकायचं. आपल्या जनाबाईंनी काय केलं, आपल्या मुक्ताबाईंनी काय केलं, संत सखूबाईंनी काय केलं, आपण काय करतो? तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे आयुष्या बाया जन्म येऊन गेल्या बाया. आम्ही शिंदाळा शिंदाळा गा बाई, आम्ही शिंदाळा शिंदाळा गा बाई,
आम्ही शिंदाळ शिंदाळ ग बाई, आम्ही शिंदाळ शिंदाळ ग बाई,
आम्ही शिंदाळा शिंदाळा गा बाई, आम्ही शिंदाळा शिंदाळा गा बाई,
आम्ही शिंदाळ शिंदाळ ग बाई, आम्ही शिंदाळ शिंदाळ ग बाई.
पतिव्रता बांधू पायी,
किती बांधूबाई,
पतिव्रता बांधू पायी, आमचे पाल पाल बाजारात, आमचे पाल पाल बाजारात,
आमचे पाल पाल बाजारात, आमचे पाल पाल बाजारात,
आमचे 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 पाल पाल बाजारात, आमचे पाल पाल बाजारात,
आमचे पाल पाल बाजारात, आमचे पाल पाल बाजारात.
विठू आमच्या राऊळात,
विठू आमच्या राऊळात,
विठू आमच्या राऊळात,
विठू आमच्या राऊळात,
आमचे पाल पाल बाजारात, आमचे पाल पाल बाजारात.
आमचे पाल पाल बाजारात, आमचे पाल पाल बाजारात.
पूर्वी जन्माचं संस्कृत लागतं, पूर्वी जन्माचं पुण्य लागतं. जनाबाईचं पुण्य होतं म्हणून जनाबाई तिथं आल्या. आणि त्या पुण्याने नामदेवरायाने काय शिकवलं? तसेच माझे सगळे भाऊ आहे, दिंडी चालक, माझा एक भाऊ वारकरी, त्याचा मुलगा महाराज आहे. महाराजांची आत्या आहे मी, मी पण तेच घेणार आहे, वाईट वेगळं काही घेणार नाही. सुनील भाऊ सूरभैया म्हणतात त्यांना, वाईट काही म्हणतात का? नाही म्हणतात. आमचे माझे मामा मला काहीच येत नव्हतं, तुला जसं म्हणता येईल तसं म्हण. मी आमच्या माझ्या मामामुळे आमचे गेले स्वर्गवासी झालेले.